उदगीरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह अन्य योजनांच्या महिला लाभार्थी मेळाव्याला राष्ट्रपती उपस्थित. लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सन्मानपत्र प्रदान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उदगीर इथे विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन. नांदेडच्या तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारालाही राष्ट्रपतींनी दिली भेट. भारत विस्तारवादाच्या नाही तर विकासवादाच्या धोरणाचं समर्थन करतो असं सांगत भारत ब्रुनेईमधील आर्थिक, वैज्ञानिक आणि धोरणात्मक क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर पंतप्रधानांनी दिला भर. सिंगापूर इथे पंतप्रधानांचं स्वागत. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वॉंग यांच्याशी पंतप्रधानांची अनौपचारिक भेट. त्रिपुरामधल्या दोन कट्टरपंथी संघटनांसोबत केंद्र आणि राज्य सरकारचा शांतता करार. या करारातून त्रिपुराच्या विकास आणि समृद्धीचा मार्ग प्रशस्त होईल, गृहमंत्री अमित शहा. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेत एस टी कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा. मूळ वेतनात साडेसहा हजार रुपयांची वाढ देण्याची सरकारची घोषणा. महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्रीपदाचा निर्णय विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर संख्याबळावर घेतला जाईल. आता केवळ स्थिर सरकार देणं हा उद्देश, शरद पवार यांचा पुनरुच्चार. पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक अतिवृष्टी झालेल्या भागात पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाईल, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची घोषणा. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज गोळाफेक एफ सेहेचाळीस प्रकारात पुण्याच्या सचिन खिलारीने जिंकलं रौप्य पदक. भारताची एकवीस पदकांची कमाई.